नमस्कार, welcome to Navya's kitchen. तर मग फ्रेंड्स, आज आपण नव्याच किचनमध्ये बनवणार आहोत पाठवडीची झणझण रेसिपी. तर मग तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. तुम्ही कधी पाटवडी खाल्ली आहे का व तुम्हाला आवडती का? मला तर खूप आवडती आणि मला असं वाटतं की तुम्ही ही टेस्ट केल्यानंतर तुम्हाला पण ही पाटवडी खूप आवडेल. तर चला मग आता आपण बनवूयात पाटवडी ही गावरान रेसिपी व झणझणीत अशी. पाटवडी बनवणं अतिशय सोपंही नाही व अवघडही नाही, पण तुम्ही इझिली बनवू शकतात. तर चला मग आपण पाहू पाटवडी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं व पाटवडी बनवण्याची पद्धत कशी आहे. तर तर सगळ्यात अगोदर आपण पाटवडी बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. तर त्यामध्ये आपण घेऊयात एक चम्मच हळदी पावडर घेऊया, एक चम्मच लाल तिखट घेऊ, एक चम्मच गरम मसाला घेऊया, मोहरी घेऊया, जिरं घेऊया, चिमूटभर हिंग घेऊया आणि आपल्या चवीनुसार मीठ घेऊयात. आता आपण पाटवडी बनवण्यासाठी एक बारीक चिरलेला कांदा घेऊयात, थोड्याशा लसण पाकळ्या घेऊ, थोडंसं खोबरं घेऊ खिसलेलं आणि थोडीशी खसखस पण घेऊयात. एवढं साहित्य घेऊ. नंतर आपण गॅसवर कढई गरम करून त्यामध्ये एक चम्मच तेल टाकून घेऊयात व आता आपण त्यामध्ये आपण कापलेला कांदा टाकून कांद्याला व्यवस्थित फ्राय करून घेऊयात. कांद्याने आपल्या वडीला खूप छान टेस्ट येईल. चार ते पाच मिनिटं हा कांदा अशा पद्धतीने फ्राय करून घेणे. एकदम मीडियम आचेवर कांदा फ्राय करून झाल्यानंतर आपण त्यामध्ये आपण खिसलेले खोबरे घालून घेऊयात. खोबऱ्याला पण सेम पद्धतीने व्यवस्थित फ्राय करून घेऊत. हे सर्व जिन्नस थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत परतून घेणे. कांदा व खोबरे व्यवस्थित परतल्यानंतर आता आपण त्यामध्ये लसण पाकळ्या टाकून घेऊयात.
लसण पाकळ्याला आपण व्यवस्थित यामध्ये परतून घेऊयात. लसण पाकळ्या आपल्या परतून झाल्या की आपण त्यामध्ये थोडीशी खसखस टाकून घेऊयात. खसखस टाकून हे सर्व जिन्नस दोन मिनिटं परतून घेणे व सगळ्यांना व्यवस्थित मिक्सळून घेणे. हे सर्व दोन मिनिट परतून झाल्यानंतर आपण गॅसचे बटन बंद करून घेऊयात व हे सर्व जिन्नस थंड करून घेऊयात आणि ह्याची व्यवस्थित पेस्ट बनवून घेऊयात. ह्या कांदा लसूण पेस्टनी आपल्या वडीला खूप टेस्ट येते. नंतर आपण एक कढई गरम करायला ठेवूया व त्यामध्ये एक चम्मच तेल टाकून थोडेसे जिरे टाकून घेऊयात. जिरे व्यवस्थित तडतडले की आपण त्यामध्ये हळदी पावडर टाकून घेऊयात आणि नंतर त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घेऊयात. नंतर आपण पाण्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. पाण्याला व्यवस्थित उकळी येईपर्यंत गॅसला फुल ठेवावे. फुल गॅसवर पाण्याला उकळी येईपर्यंत वाट पाहणे. व्यवस्थित पाणी आपली फोडणी व्यवस्थित गरम झाल्यानंतर व पाण्याला व्यवस्थित उकळी फुटल्यानंतर आपण आता मध्यम गॅसची स्पीड मध्यम करून एका हाताच्या साहाय्याने चिमूट चिमूट बेसन पीठ त्यात टाकूया व एका हाताने बेसन काडीने आपण अशा पद्धतीने फेटून घेऊयात, जेणेकरून आपल्या पिठामध्ये गाठी तयार होणार नाहीत व आपल्या वे वड्या व्यवस्थित होतील. तुम्ही पाहू शकतात मी कशी करते. या प्रकारे तुम्ही करू शकतात. अगदी सोपी पद्धत. तुम्हाला हवं तेवढं पाणी घेणे व अगदी घट्टसर होईपर्यंत त्यामध्ये पीठ ॲड करणे. तुम्ही पाहू शकतात हळूहळू आपलं वड्या बनवण्याचं बेटर घट्ट होतंय.
नंतर आपण गॅस कमी करून त्याला पाच मिनिटं शिजू देणे. त्याला व्यवस्थित पाच मिनिटं शिजवून घेऊन आता पाच मिनिटानंतर आपण ते सर्व चेक करूयात. तर तुम्ही पाहू शकतात आपलं वड्याचं बॅटर शिजून तयार आहे. आता आपण हे बॅटर गॅस बंद करून पाच मिनिटं थंड व्हायची वाट पाहूयात. आणि नंतर मग प्लेटला थोडंसं तेल लावून आपण हे वड्याचं बॅटर प्लेटमध्ये टाकून घेऊयात. प्लेटला तेल लावल्यामुळे आपलं बॅटर प्लेटला चिटकून बसणार नाही. तुम्ही पाहू शकतात कशा प्रकारे मी टाकते. अशा पद्धतीने प्लेटमध्ये बॅटर टाकून घेणे. जवळपास आपलं बॅटर थंड झालेलं असतं, पण तरीही हाताला पोळू नये म्हणून थोडंसं चमच्याला तेल लावून अशा पद्धतीने स्प्रेड करून घेणे. नंतर बॅटर आपलं थंड झालं की हाताला थोडं तेल लावून सर्व बॅटर अशा प्रकारे पसरवून घेणे व त्याला असे थापून सगळीकडे एकत्रित आकार देऊन घेणे. तुम्ही पाहू शकतात किती सुंदर दिसते आपल्या वड्याचं. दोन ते तीन मिनिट हे असंच ठेवायचं, थोडंसं थंड होईपर्यंत. अशा पद्धतीने बनवून घेणे. आता आपण सावकाश ह्याच्या वड्या पाडून घेऊयात. एकदम सावकाश वड्या पाडून घेणे. थोडं क्रॉस कट करायचं जेणेकरून आपल्या वड्यांचा आकार व्यवस्थित येईल. आपल्या वड्या खूप सुंदर झाल्या. तुम्ही पाहू शकतात किती सावकाश आणि इझिली कट होतंय. अशा प्रकारे सर्व वड्या कट करून घेणे.
आता मी तुम्हाला ह्यातली एक वडी काढून पण दाखवते. हे पहा किती सुंदर बनली आहे आपली ही वडी, एकदम छान. घरात छोटे बाळ असतील तर तुम्ही त्यांना अशी नुसती वडी पण खायला देऊ शकतात, खूप टेस्टी लागते ही वडी. पहा किती सुंदर झालेली आहे. अशा पद्धतीने आपण सर्व वड्या वेगवेगळ्या करून घेऊयात. आणि आता आपण बनवूयात ह्या वड्यासोबत झणझणीत असा आपला रस्सा. तर रस्सा बनवण्यासाठी आपण गॅसवर कढई ठेवूयात व कढई गरम करून त्यामध्ये तीन चम्मच तेल टाकून घेऊयात. तेल व्यवस्थित गरम झाले की आपण त्यामध्ये मोहरी टाकून घेऊयात. मोहरी आणि जिरे टाकून त्याला व्यवस्थित फ्राय करून घेऊयात. नंतर ते दोन्हीही व्यवस्थित फ्राय झाले की आता आपण बनवलेली कांदा लसूण पेस्ट आपण त्यामध्ये टाकूयात. या पेस्टने आपल्या रस्स्याला खूप चव येईल आणि आपला रस्सा टेस्टी पण बनेल. तेलामध्ये तीन ते चार मिनिट ही पेस्ट परतवून घेणे. अशा पद्धतीने या पेस्टला व्यवस्थित परतून घेणे. मध्यम आचेवर पेस्ट परतून घेणे. चार ते पाच मिनिटं आपली पेस्ट परतून झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये मसाले ॲड करूयात. तर मसाल्यांमध्ये सगळ्यात अगोदर आपण एक चिमूटभर हिंग पावडर टाकून घेऊयात व नंतर आपण त्यामध्ये एक चम्मच गरम मसाला टाकून घेऊयात व नंतर त्यामध्ये आपण एक चम्मच लाल तिखट टाकून घेऊयात आणि हे सर्व जिन्नस एकत्रित करून घेऊयात. अगदी जास्त असे मसाले लागत नाहीत ह्या रस्स्याला. घरच्या साहित्यात व कमी सामानात अगदी टेस्टी असा आपला रस्सा बनतो. हे सर्व जिन्नस दोन ते तीन मिनिट मध्यम आचेवर परतून घ्यायचे, जेणेकरून सर्व मसाले व्यवस्थित मिसळून जातील. दोन ते तीन मिनिट सर्व एक एकत्र केल्यानंतर आता आपण यामध्ये पाणी ॲड करूयात. आपल्याला जेवढा रस्सा बनवायचा तेवढं पाणी टाकून घेणे व आता हे सर्व एकत्र करून घेणे.
आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. पण वड्यामध्ये मीठ टाकलेलं असल्यामुळे आपण थोडंसं मीठ टाकायचं, नाहीतर खारट होईल. नंतर आपण ह्या रस्स्याला झाकण ठेवून पाच मिनिटं गरम करून घेऊयात. पाच मिनिटानंतर आपला रस्सा बनवून तयार आहे. तर तुम्ही पाहू शकतात किती झणझणीत दिसतोय आपला हा टेस्टी रस्सा. एकदम छान व सोप्या पद्धतीने बनवलेला. नंतर आपण थोडा वेळ झाकण ठेवून आम रस्सा गरम करून घेऊयात आणि आता गॅसचे बटन बंद करूयात. आता आपण हे सर्व एका ताटामध्ये घेऊन ह्याची मजा घेऊयात. अगोदर ताटामध्ये आपण वड्या टाकून घेऊयात. रस्सामध्ये पण कोणी कोणी वड्या डायरेक्ट टाकतं, पण पूर्ण रस्सा शोषून घेत असल्यामुळे आपण बाहेर पण खाऊ शकतो. तर मग अशा पद्धतीने आपली पाटवडी व चमचमीत असा रस्सा बनून तयार आहे. पूर्ण वड्या ताटामध्ये सर्व केल्यानंतर आता आपण रस्सा बाउलमध्ये टाकून घेऊयात. अशा पद्धतीने आपण रस्सा बाउलमध्ये टाकूया आणि पोळी किंवा भाकरीसोबत आपण या रस्सा व पाटवडीची मजा घेऊयात. तर मग फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला माझी ही पाटवडीची रेसिपी? तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. रोज रोज काय भाजी बनवावं असं जर वाटत असेल तर ही भाजी एखाद्या दिवशी तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हालाही ही माझी रेसिपी नक्की आवडेल. आणि कशी वाटली माझी रेसिपी कमेंट करून सांगायला विसरू नका व माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी आपण भेटूयात अशाच नवनवीन व टेस्टी रेसिप्यांसोबत. अजून तुम्हाला कुठली रेसिपी हवी असेल तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला तीही रेसिपी बनवून दाखवेल. आणि माझ्या प्रोफाईलला व्हिजिट करा तुम्ही, तुम्हाला अजून अशा सुंदर व सोप्या रेसिपी भेटून जातील. धन्यवाद.